विषय समिती निवडीत भाजप-सेना युतीचा दबदबा, विजयानंतर जल्लोषात मिरवणूक. शेगाव शहर नगर परिषदेतील विषय समित्यांच्या निवडीत भाजप-सेना युतीने आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. एकूण आठ विषय समिती सदस्यांपैकी सात सदस्य हे भाजप-सेना युतीचे असल्याने नगर परिषदेवर युतीची पकड अधिक मजबूत झाली आहे. या निवडीमुळे आगामी काळात शहर विकासाचे निर्णय युतीच्या माध्यमातून प्रभावीपणे घेतले जातील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. निवड झालेल्या विविध समित्यांच्या सभापतींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. बांधकाम समिती सभापती अंकुश देशमुख, पाणीपुरवठा समिती सभापती पवन महाराज शर्मा, शिक्षण समिती सभापती सोनू उर्फ रमेश मोहोड, आरोग्य समिती सभापती आकाश नावकार, महिला व बालकल्याण समिती सभापती सौ सुचिता काळे. या निवडीनंतर भाजप-सेना युतीच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पगुच्छ हार अर्पण करून जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी युतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्राधान्याने काम करण्यात येईल असे सांगितले. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण व महिला बालकल्याण या महत्त्वाच्या विषयांवर विशेष भर देत नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे नवनिर्वाचित सभापतींनी स्पष्ट केले. दरम्यान नगर परिषदेतील या घडामोडीमुळे शहरातील राजकीय वातावरण तापले असून आगामी काळात विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव.
आज संतभूमीमध्ये शेगाव नगर परिषदचे स्थायी समितीचे गठन झाले आहे. या गठनामाच्या अंतर्गत नगर परिषद शेगावमध्ये दहापैकी आठ भारतीय जनता पक्ष, शिवसेना पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. उपाध्यक्ष, शिक्षण समिती, बांधकाम समिती, आरोग्य समिती, महिला बालकल्याण समिती, स्थायी समितीचे दोन सदस्य असे सर्व निवडून आलेले आहेत. सर्व सदस्यांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देतो व संतनगरीचा विकास व्हावा ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो.